नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. Ramai विद्यार्थी निवास संकुल, शीतळा नगर, देहू रोड येथे नूतन खासदार श्रीरंग बारणे यांचा नागरी सत्कार. रमाई विद्यार्थी निवास संकुल, शीतळा नगर, देहू रोड येथे मावळ लोकसभा मतदारसंघाचे नूतन खासदार श्रीरंग बारणे यांचा नागरी सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाची सुरुवात सारिका नाईक नवरे यांच्या प्रयत्नातून खासदार निधीतून धम्मसदन समोरील 100 मीटर रस्त्याचे काँक्रिटीकरण केलेल्या कामाचे लोकार्पण करून करण्यात आला. धम्मभूमी देहू रोड सामाजिक संस्था, भारतीय बौद्ध महासभा, Human Rights Association for Protection, the Journalist Association, राष्ट्रीय पत्रकार संघ, the just आज, विशाल संविधान ग्रुप, निसर्ग प्रेमी ग्रुप, ज्येष्ठ नागरिक संघ, युनिटी फ्रेंड्स क्लब, अमोलभाऊ नाईक नवरे युवा मंच यांच्या वतीने नूतन खासदार श्रीरंग बारणे यांचा मानपत्र, पुष्पहार, पंचशील उपरणे, संविधान ग्रंथ देऊन नागरी सत्कार करण्यात आला. सदरचा सत्कार हा के. एच. सूर्यवंशी, अमोल नाईक नवरे, कृष्णा दाभोळे, रघुवीर शेलार आदींच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी खासदार श्रीरंग बारणे यांनी रमाई विद्यार्थी निवास संकुल उभारणीस सर्वतोपरी सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. या कार्यक्रमास ॲडव्होकेट कैलास पानसरे, ॲडव्होकेट कृष्णा दाभोळे, रघुवीर शेलार, प्रमोद शितोळे, अनिल ठोंबरे, अब्बास शेख, सूर्यकांत मराठे, बी. एस. काडागौडर, बी. बी. गायकवाड, संभाजीराजे ठोंबरे पाटील, अमोल नाईक नवरे, प्रकाश कांबळे रुईकर, रोहन गायकवाड आदींसह सर्व संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रकाश कांबळे, के. एच. सूर्यवंशी यांनी केले, तर आभार अमोल नाईक नवरे यांनी मानले. रयत संवादसाठी अशोक शिवशरण, पिंपरी चिंचवड, पुणे.
रमाई विद्यार्थी संकुलाच्या या प्रांगणामध्ये काशीनाथ सूर्यवंशी आणि अमोल नाईक नवरे यांनी मला आमंत्रित केलं. खरं तर एका चांगल्या कार्यक्रमाच्या माध्यमातून या ठिकाणी मी उपस्थित राहिलो.
रघुवर शेलार या ठिकाणी उपस्थित आहे. आमच्या सगळ्यांनी सहकारी कृष्णा दाभोळे या ठिकाणी उपस्थित आहे, सारिकाताई या ठिकाणी उपस्थित आहे आणि या संस्थेचे सगळे पदाधिकारी या कार्यक्रमाच्या माध्यमातून या ठिकाणी उपस्थित आहेत. काशीनाथ सूर्यवंशी यांनी सांगितले की स्वतःची 3 गुंठे जागा या संकुलासाठी त्यांनी दान केलेली. या युगामध्ये दान करणारी खूप माणसं कमी भेटतात सूर्यवंशी साहेब, कारण काम केलं तरी ते लक्षात राहत नाही लोकांच्या. आणि तुम्ही एवढी मोठी जागा, म्हणजे जागेची किंमत आज मितीला जवळपास 1 कोटी रुपये असेल ना, किती आहे म्हणजे भेट इथं किती आहे? हां, म्हणजे 1 कोटी रुपयाची जागा तुम्ही दान केली आणि शेवट त्या पैशाला मोल नाही, परंतु ज्या उद्देशानं ती जागा दान केली तो उद्देश पुढच्या कालावधीमध्ये नक्की सफल होईल. कारण या वास्तूमध्ये या देशासाठी घडणारी पिढी या वास्तूमध्ये राहणारे विद्यार्थ्यांचं संकुल या ठिकाणी होतंय, त्यांना मार्गदर्शन होईल, त्यांच्या जीवनामध्ये परिवर्तनाची लाट या माध्यमातून नक्कीच येईल. घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या देशाला समतेचा विचार दिला. 18 पंगड जातीला एकत्रपणे करून ज्यावेळेस संविधान या देशाची घटना केली गेली त्यामध्ये प्रत्येक समाजाला स्थान देण्याचं काम भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेले आहे. मला माहिती नाही की समाजातील किती लोकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाचले. मी तुम्हाला सांगतो की सर्वाधिक वाचन कुणाचं केलं असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या हातीत त्यांच्या जीवनामध्ये समाजाला प्रेरणा देण्याचं काम केलेलं आहे. समाजातील प्रत्येक घटकांनी डॉक्टर बाबासाहेबांचं आत्मचरित्र वाचलं तरी खूप झालं मला वाटतंय. छत्रपती शिवाजी महाराजांनी कधी देखील जातीभेद मांडला नाही. मी तुम्हाला सांगतो, छत्रपती शिवाजी महाराजांचं देखील आत्मचरित्र तुम्ही वाचा. वयाच्या 54व्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांना जावं लागलं आणि ज्या वयामध्ये खेळायचं बागडायचं दिवस होते आणि त्या वयामध्ये खरं तर या स्वराज्याची स्थापना करण्याचा मनोमन त्यावेळी धैर्य केलं. मुंबई साम्राज्य होतं, त्या साम्राज्याच्या विरोधात लढा पुकारला.
आणि याच पद्धतीने ज्यावेळेस स्वातंत्र्याच्या नंतरच्या कालावधीमध्ये या देशाची घटना लिहिण्याच्या बाबतीमध्ये जबाबदारी खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरती मिळाली आणि त्यावेळेस त्या घटनेचे प्रमुख म्हणून, त्या समितीचे प्रमुख म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शेवटपर्यंत ही पूर्णपणे देशाची घटना लिहिली आणि त्याची मूळ प्रत संसदेच्या प्रांगणामध्ये आज देखील आहे. आणि ती सगळी घटना लिहित असताना जगाच्या पाठीवरती भारताची घटना ही सर्वाधिक मोठी घटना आहे, तुम्हाला सांगतो, लिहिलेली पुस्तकी रूपामध्ये आज देखील आहे. आणि म्हणून मी नेहमी सांगतो की राज्यकर्ते नेहमीच जाती धर्माचा वापर करतात आणि जाती जातीमध्ये तिढा लावून आपली पोळी भाजून घेण्याचं काम देखील करतात. माझा उल्लेख सूर्यवंशी यांनी केला की पुन्हा एकदा तिसऱ्यांदा निवडून आलो. मी तिसऱ्यांदा निवडून येताना मला खूप संघर्ष करावा लागला. मी तुम्हाला सांगतो, मी सहज निवडून आलेलो नाही. मी 10 वर्ष खूप परिश्रम केले आणि परिश्रमातून माझ्या आयुष्यातले 12-13 तास रोज मी खर्च करतो. आज मी सकाळी पंढरपूरला होतो. एखादा म्हणला असता मी पंढरपूरला आहे, मी काही येऊ शकणार नाही, नाही गेलो तर काही फरक पडणार नाही. परंतु मी तुम्हाला सांगतो, मी दिलेली वेळ कधी चुकवली नाही. अमोल अनेक वेळा मी याही परिसरामध्ये अमोल असेल, रघुवीर असेल यांच्या माध्यमातून अनेक मोठा निधी दिला. परंतु या निवडणुकीमध्ये निधी फिधीचा काही उपयोग आला नाही. मी तुम्हाला सांगतो, विकास कामं काही निधीचा उपयोग झाला नाही. या निवडणुकीमध्ये जातीय विष पेरण्याचं काम विरोधी पक्षांकडून झालं आणि ते मात्र सक्सेस झालं. संविधान बदलणार म्हटल्यानंतर आपल्याला प्रत्येक माणसाला असं वाटतं, प्रत्येक समाजातील घटकाला असं वाटतं, देशाची घटना आता बदलून टाकणार आहे. आता मोदीजी सत्तेवरती आलेले आहेत, मोदी 5 वर्ष सत्तेवर राहणार आहे. तुम्हाला देखील कळेल की देशाची घटना बदलू शकते का? मोदीजी त्या ठिकाणी बसले काय, आणखी कोणी काही बसले काय, या देशाची घटना कुणी देखील बदलू शकणार नाही. आणि आपल्याला माहिती आहे, भारतातल्या प्रत्येक जाती धर्मातल्या प्रत्येक माणसाला माहिती आहे ते बदलू शकणार नाही. परंतु जातीचं खूळ डोक्यामध्ये घातलं तर आपल्याला काही सुचत नाही. मी सांगतो, कुठल्याही समाजाचा असू द्या, मी एका समाजाच्या विषयी बोलत नाही. आता मराठा समाजाचं देखील आंदोलन चालू.